तब्बल 18 वर्षानंतर आले दोन्ही अभिनेते एकत्र. अक्षय कुमार आणि सैफ अली खान एकत्रित काम करत असलेल्या हैवान चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात झाली आहे. या वेळेचा व्हिडिओ अक्षय कुमारने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला आहे. मुख्य म्हणजे हे दोन्ही कलाकार तब्बल 18 वर्षानंतर एकत्र दिसणार आहेत. बॉलिवूडचा खिलाडी अक्षय कुमार सध्या लागोपाठ चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त आहे. अलीकडेच त्याचा हाऊसफुल 5 चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला. आता अक्षय कुमार त्याच्या आगामी चित्रपटामुळे चांगलाच चर्चेत आहे. नुकतेच हैवान चित्रपटाचे शूटिंग सुरू झाले आहे. याचा खास व्हिडिओ अक्षय कुमारने इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. हैवान चित्रपटात बॉलिवूडचे दोन सुपरस्टार झळकणार आहे. तब्बल 18 वर्षांनी अक्षय कुमार आणि सैफ अली खान एकत्र काम करणार आहेत. ही जोडी शूटिंग सेटवर पोहोचली आहे. अक्षय कुमारने शूटिंगच्या पहिल्या दिवसाचा व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यात अक्षय कुमार आणि सैफ अली खान दिसत आहेत. या व्हिडिओला अक्षयनं हटके कॅप्शन दिला आहे. त्याने लिहिलं की हम सब ही है थोड़े से शैतान, कोई ऊपर से संत, कोई अंदर से हैवान, चला हैवानियत सुरू करूया. व्हिडिओमध्ये अक्षय कुमारच्या हातात हैवान चित्रपटाच्या नावाची पाटी पाहायला मिळत आहे. या व्हिडिओवर चाहत्यांकडून कमेंट्सचा वर्षाव होत आहे. प्रेक्षक चित्रपट पाहण्यासाठी खूप उत्सुक पाहायला मिळत आहे. आजवर अक्षय कुमार आणि सैफ अली खान यांनी अनेक चित्रपटात एकत्र काम केले आहे. आता अक्षय कुमार जॉली LLB 3 मधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हा चित्रपट 19 सप्टेंबरला रिलीज होणार आहे. या चित्रपटात अक्षय कुमार सोबत अभिनेता अर्शद वारसी झळकणार आहे.